मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
22 तारखेला होणाऱ्या अयोध्येतील श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी संपूर्ण देश सज्ज झाला आहे. सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. त्यात श्रीरामांसाठी अयोध्येत देशभरातील भाविकांकडून खास भेटवस्तू पाठवल्या जात आहेत. त्यात सोन्या चांदीच्या खडावा ते 21,000 किलोंची घंटा अशा काही खास 10 भेटवस्तूंबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत या खास 10 भेटवस्तू आणि त्यांची खासियत काय. हे भेटवस्तूमध्ये श्रीरामांची सासूरवाडी म्हणजेच माता सीतेची जन्मभूमी नेपाळमधील जनकपूरहून अयोध्येत काही भेटवस्तू आल्या आहेत. श्रीलंकेहून आलेल्या एका प्रतिनिधी मंडळाने अयोध्येतील दौरा केला आहे. त्यांनी यावेळी अशोक वाटिकेहून एक दगड देखील भेटवस्तू म्हणून आणली आहे. कारण असे सांगितलं जात आहे की श्रीलंकेतील अशोक वाटिकेमध्ये रावणाने माता सीतेला ठेवलं होतं. त्याचबरोबर बिहारचं मिथिला यासह देशातील अनेक ठिकाणाहून खास भेटवस्तू श्रीरामांसाठी येत आहेत. तर पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. विष्णूचा अवतार असणाऱ्या प्रभू श्रीरामांसाठी भगवान श्रीकृष्णाची जन्मभूमी मथुरा या ठिकाणाहून 200 किलोंच्या लाडूचा प्रसाद अर्पण केला जाणार आहे. यामध्ये तब्बल 1.11 लाख लाडू असणार आहेत. हे लाडू खास खवा आणि साखरेपासून बनवण्यात आले आहे. तर गुजरातच्या वडोदरा या ठिकाणाहून श्रीरामांसाठी तब्बल 108 फूट लांबीची अगरबत्ती अर्पण करण्यात येणार आहे. ही अगरबत्ती अत्यंत सुंदर आणि विशाल आहे. तिचं वजन तब्बल 3600 किलो असल्याचे सांगितलं जात आहे. ही अगरबत्ती पेटवल्यानंतर जवळपास 2 महिन्यांपर्यंत ती सुरू राहणार आहे. तर तिची किंमत 5 लाख रुपये असल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतरची भेटवस्तू आहे ती म्हणजे गुजरातवरून आलेला एक अनोखा ध्वजदंड. श्रीराम मंदिराच्या शिखरावर लावण्यासाठी हा ध्वजदंड देण्यात आला आहे, ज्याची लांबी 44 फूट आणि वजन जवळपास 5.5 टन असल्याचे सांगण्यात येत आहे. हा ध्वजदंड गुजरातचे मुख्यमंत्री भूपेश पटेल यांनी अयोध्येत पाठवला आहे. त्यानंतर प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी म्हणजेच 22 तारखेला अयोध्येसह देशभरात श्रीरामांच्या स्वागतासाठी दिवे लावण्यात येणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात मोठा दिवा असेल तो म्हणजे गुजरातमधील वडोदरा या ठिकाणाहून आलेला तब्बल 1100 किलोचा विशाल दिवा. हा दिवा गुजरातवरून अरविंदभाई पटेल यांनी पाठवला आहे. तो बनवण्यासाठी माती आणि पंचधातूचा वापर करण्यात आला आहे.
तर हा दिवा तेवत ठेवण्यासाठी एकाच वेळी तब्बल 850 लिटर तूप लागणार असल्याचं सांगितलं जात आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मंदिर म्हटलं की त्या मंदिरात घंटानाद आलाच. यासाठी श्रीराम मंदिरामध्ये तब्बल 21,000 किलोंची घंटा लावण्यात येणार आहे. ही घंटा बनवण्यासाठी तब्बल 2 वर्ष लागले असून यासाठी अष्टधातू वापरण्यात आले आहेत. या घंटीची उंची 6 फूट आणि लांबी 5 फूट आहे. तर तिची किंमत तब्बल 10 लाख रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच या घंटेचा आवाज कित्येक किलोमीटरपर्यंत ऐकू येणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतरची भेटवस्तू आहे ती म्हणजे भगवान श्रीरामाच्या मंदिराच्या सुरक्षेसाठी अलीगडहून आलेल्या 10 फूट उंच कुलूप. अलीगडमधील कुलूप निर्माते उद्योगपती सत्यप्रकाश शर्मा यांनी हे अनोखं कुलूप स्वतःच्या हाताने श्रीराम मंदिरासाठी तयार केले आहे. या कुलपाचं वजन तब्बल 400 किलो असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच जगातली सगळ्यात मोठं कुलूप आणि चावी असल्याचं सांगण्यात येत आहे. श्रीराम मंदिरासाठी एक अनोखं घड्याळ भेट म्हणून देण्यात आले आहे. लखनौच्या भाजी विक्रेत्यांनी हे घड्याळ तयार केलं असून यामध्ये एकाच वेळी तब्बल 8 देशातील प्रमाणवेळा समजणार आहेत, ज्यामध्ये Bharat, Tokyo, Moscow, Dubai, Beijing, Singapore, Mexico City आणि वॉशिंग्टन DC याचा समावेश असणार आहे. तर प्रभू श्रीरामांसोबतच माता सीतेसाठी देखील या भेटवस्तूमध्ये एक खास साडी आलेली आहे. गुजरातमधील सुरत येथील कवडा व्यावसायिकांनी खास साडी तयार केली आहे, ज्या साडीवर अयोध्येतील मंदिराचं तसेच श्रीरामाच्या जीवनातील प्रसंगाचेही चित्रीकरण करण्यात आले आहे. तसेच सुरतवरूनच एका हिरा व्यापाराने तब्बल 5000 अमेरिकन डायमंड आणि 2 किलो चांदीचा वापर करून बनवलेला एक खास हार प्रभू श्रीरामांसाठी पाठवला आहे. त्यानंतरची भेटवस्तू आहे ती म्हणजे एक तब्बल 56 इंच रुंद असलेल्या सोन्याचा पत्रा लावलेला नगाडा. हा नगाडा गुजरातच्या दर्यापूर येथील अखिल भारतीय दगाड समाज यांच्याद्वारे तयार करण्यात आला आहे. त्यानंतरची आणखी एक खास भेटवस्तू आहे ती म्हणजे प्रभू श्रीरामांसाठी हैदराबादहून आलेल्या सोन्याचा खडावा. आपल्या कारसेवक वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी हैदराबादचे 64 वर्षीय चल्ला श्रीनिवास शास्त्री हे अयोध्येत भेट देणार आहेत. त्यावेळी तेही खास भेटवस्तू प्रभू श्रीरामांना अर्पण करणार आहेत. त्यामुळे मंडळी, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यादरम्यान प्रभू श्रीरामांना मिळणाऱ्या या खास भेटवस्तूंबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला अशा कुठल्या भेटवस्तूबद्दल माहिती असेल तर आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर letsupp मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढे विसरू नका.